मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान, जय भारत. प्रतिकूल ताबा म्हणजेच Adverse Possessionची संकल्पना आपण समजून घेऊयात. तर Adverse Possession म्हणजे ज्या प्रतिकूल म्हणजे प्रतिकूल ताबा <clears throat> ज्या ताब्याच्या माध्यमातून, ज्या ताब्याचा वापर करून आपण एखाद्या खऱ्या मालकाला त्याच्या प्रॉपर्टीमधून बेदखल करून आपण त्या प्रॉपर्टीचा मालक होऊ शकतो. म्हणजे अशा प्रकारची खूप मोठी आणि व्यापक आणि महत्त्वाची संकल्पना आहे भारतीय कायद्यामधली. तर ही संकल्पना मुळामध्ये बॉबिलॉन साम्राज्यामध्येही या संकल्पनेचा जन्म झालेला आहे. त्या साम्राज्याचा जो सम्राट होता, सम्राट हमुरबी, जो की इसवी सन पूर्व सुमारे 1900 वर्षापूर्वीची त्यानं एक संहिता तयार केली होती त्याच्या साम्राज्यामध्ये इसवी सन पूर्व 1900मध्ये. ही जी संहिता एक कायद्याच्या बाबतीमध्ये एक माइलस्टोन अशी एक संकल्पना आहे, कारण लिखित स्वरूपाची संहिता निर्माण करण्याचे श्रेय त्यालाच आपण देतो, सम्राट हमुरबीला. तर त्यामध्ये त्यांनी एक असे ज्याच्याकडे 3 वर्षे एखाद्या प्रॉपर्टीचा ताबा असेल तर ती संपूर्ण संपत्ती त्याची होईल असा हा त्याच्या संहितेमधला हा नियम होता. आणि नंतरच्या काळामध्ये ब्रिटिश याच्यामध्ये कायद्यामध्ये सुद्धा अशी संकल्पना आली, त्यामध्ये 20 वर्षाचा कालावधी होता. आणि भारतीय कायद्याचा जर आपण विचार केला तर 1963चा जो लिमिटेशन ॲक्ट आहे किंवा कालमर्यादा कायदा आपण ज्याला म्हणतो, तर या कायद्यामध्ये त्याची संकल्पनेचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर थोडक्यामध्ये आपण याच्या काही कलमांचं रिव्हिजन या ठिकाणी घेऊ आपण, जेणेकरून आपल्याला त्यामध्ये एक जनरल बाब म्हणून सुद्धा आपल्याला त्याची माहिती असावी. तर हा जो लिमिटेशन ॲक्ट आहे 1963चा, 1963चा, तर यामध्ये एक कलम 3 असं सांगते की कोणताही दावा कालमर्यादेच्या बाहेर गेल्याच्या नंतर तो दाखल करता येणार नाही. म्हणजे लिमिटेशनमध्ये एखादा दावा असला पाहिजे असं कलम 3 सांगते. कलम 5 असं सांगते, एखादा दावा कालमर्यादेच्या बाहेर असला, लिमिटेशनच्या जर बाहेर असला तर कलम 5 खाली झालेला उशीर माफ करून आपल्याला दावा दाखल करता येतो. म्हणजे उशीर माफीचा अर्ज देऊन आपण दावा अर्ज आपण दाखल करतो. आपण जे कायद्याचा अभ्यास करतात किंवा ज्यांना माहिती आहे त्यांना लिमिटेशन काय असते हे माहिती असते, कारण प्रत्येक दावा एखादा अर्ज आपल्याला दाखल करायचा असेल कोर्टामध्ये तर त्याला लिमिटेशन असते. समजा एखादं सिव्हिल आपले एखादं फेरफार रद्द करण्याचा अपील आहे, त्यामध्ये 2 महिने 60 दिवसाचा कालावधी असतो. एखादा कॉज ऑफ ॲक्शन घडल्यानंतर 30 दिवसाची मुदत असते. म्हणजे अशा प्रकारचे ते लिमिटेशन त्यामध्ये असतात. तर याच कायद्यामधलं कलम 27 काय सांगते? एखाद्या व्यक्तीने त्याच्या मालमत्तेवर झालेला ताबा, एखादा अवैध ताबा किंवा अतिक्रमण त्यानं काढून घेण्यासाठी जर त्यानं काही प्रयत्नच केला नाही त्यानं, तर त्याचा अधिकार संपुष्टात येत असतो. त्याचा मालकी हक्क या ठिकाणी ऑटोमॅटिकली संपुष्टात येत असतो. हे कलम 27 सांगते. तर याच कायद्याचं कलम जे 65 आहे, 65 म्हणजे अत्यंत महत्त्वाचं कलम. याच कायद्यानुसार आपण एखादं अतिक्रमण करून त्या ठिकाणी त्याचे मालक अनेक लोक होतात, म्हणजे हे कलम 65 आहे. जर समजा तसं ताबा आपण आपलं झालेलं अतिक्रमण जर आपण काढलं नसेल किंवा त्याची दखलच घेतली नसेल म्हणजे त्या निश्चित काळापर्यंत, तर कलम 65नुसार आपला जो प्रतिकूल ताबा आहे तो कायदेशीर होण्यासाठी न्यायालयामध्ये त्याचा आधार घेऊन आपण दाद मागू शकतो आणि त्या प्रॉपर्टीचा आपण मालक होण्याची विनंती, आम्हाला मालक घोषित करण्याची विनंती कोर्टामध्ये आपण करू शकतो. अशी ही थोडक्यामध्ये कायदेशीर कलमाच्या संदर्भातली माहिती आहे. तर यामध्ये हा ताबा किती वर्षाचा असावा आणि कशा प्रकारचा असावा ह्या सुद्धा अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत, कारण ह्या माहिती असल्याशिवाय तो दावा आपण न्यायालयामध्ये जिंकू शकणार नाही. सरकारी प्रॉपर्टीच्या संदर्भात तर हे नियम अत्यंत कडक आहेत. या संदर्भाने honourable supreme court, high court, वेगवेगळे हायकोर्ट यांनी त्यामध्ये निर्णय दिलेले आहेत आणि अत्यंत महत्त्वाचे सुद्धा आहेत. आपण अभ्यास त्याचा करणं गरजेचं आहे, त्याशिवाय मालक होता येणार नाही. तर एखादी खाजगी प्रॉपर्टी असेल, खाजगी मालमत्ता असेल, शेत असेल, घर वगैरे असेल, तर त्यामध्ये की सलग 12 वर्षे आपला त्या ठिकाणी ताबा असला पाहिजे. आणि सरकारी प्रॉपर्टी जर असेल सरकारची, तर त्या ठिकाणी 30 वर्षे ताबा असला पाहिजे. या याच्यामधली सर्वात महत्त्वाची अट ही आहे, 12 आणि 30 वर्षाची. तर हा ताबा कसा असला पाहिजे आणि त्याचे काही नियम दिलेले आहेत. तर तो त्या मालमत्तेवर त्याचा प्रत्यक्ष ताबा असला पाहिजेत. ज्या मालमत्तेचं आपण Adverse Possession खाली दावा दाखल करणार आपण, तर त्या मालमत्तेवर आपला प्रत्यक्ष ताबा असला पाहिजे. तर असं होणार नाही की बुवा फक्त माझा ताबा आहे आणि राहिले तिथं दुसरंच कोणी, असं होता कामा नये. हा ओपन पोझिशन असलं पाहिजे, म्हणजे खुला ताबा असला पाहिजेत, सर्वांना माहिती असला पाहिजेत. नाहीतर आपण ताबा केला आणि कोणालाच माहीत नाही असं नसू नये. खुला ताबा असला पाहिजेत, म्हणजे गुप्त पद्धतीनं तो केलेला नसावा, असं त्यामधलं एक तत्व आहे. तसेच करण्यात आलेला ताबा हा त्या ताबेदारांना त्या मालमत्तेचा उपभोगसुद्धा घेतला पाहिजेत. उपभोग म्हणजे समजा जमीन असेल त्याच्यावर त्याची वहिती असली पाहिजेत वगैरे, सर्व त्यामध्ये असले पाहिजेत. घर असेल तर त्यामध्ये तो राहत असला पाहिजेत, त्याचं स्वतःचं एक्सक्लुझिव्ह पोझिशन त्यामध्ये असलं पाहिजेत. असं हे तिसरं तत्त्व सांगते. चौथं तत्व असं सांगते की करण्यात आलेला जो ताबा आहे तो मूळ मालकाच्या मालकीच्या प्रतिकूल असावा. म्हणजे तो मालक तर आहेच, परंतु त्या ठिकाणी तो राहत नाही, त्याच्या प्रतिकूल आहे तो, अशा प्रकारचा असावा. आणि हा ताबा अडथळाविना आणि सलग असावा, Continuous possession without any obstacle, अशा प्रकारचा हा ताबा असावा. आता यामध्ये न्यायालयामध्ये दावा दाखल जरी केला तर यामध्ये दावा सिद्ध करण्याची जबाबदारी कोणाची आहे? ज्यानं दावा दाखल केला आहे त्याची जबाबदारी आहे, त्याला तो सिद्ध करावा लागतो. त्याला त्यामध्ये काय काय सिद्ध करावं लागतं या संदर्भात सुद्धा ऑनरेबल सुप्रीम कोर्टाने मला वाटते कर्नाटका वक्फ बोर्डाच्या 2004च्या जजमेंटमध्ये या संदर्भात सन्मान्य सुप्रीम कोर्टानं अत्यंत महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी दिलेले आहेत आणि ते असे आहेत. On what date he came into possession, म्हणजे कोणत्या तारखेपासून तो व्यक्ती त्या पजेशन, म्हणजे त्याला तारीख माहिती असली पाहिजे, कोणत्या तारखेपासून त्यांना तिथं दावा, त्याचा ॲक्च्युअल ताबा आहे, पजेशन आहे. पजेशन कोणत्या प्रकारचं आहे, खुलं पजेशन आहे, कसं आहे, राहतो की नाही त्या ठिकाणी, हे सुद्धा त्यामध्ये आहे. पहिलं तत्व ते कोणत्या तारखेपासून आहे, नेचर ऑफ पजेशन काय आहे त्याचं, हा दुसरं तत्व आहे त्यामध्ये, दावा सिद्ध करण्याच्या जबाबदारीमधलं दुसरं तत्व आहे. आणि तिसरं जे तत्व आहे, हे जो त्यानं जो ताबा केलेला आहे, म्हणजे तो ताबा ज्या मूळ मालकाला माहिती आहे का नाही, त्याची फॅक्ट त्याला वस्तुस्थिती माहिती आहे का नाही. ताबा तर केलेला आहे पण त्याला माहिती असणंसुद्धा गरजेचं आहे, हे त्यामध्ये तत्व आहे. आणि किती कालावधीपासून त्याचा ताबा कंटिन्युअस ताबा आहे, कंटिन्युअस सलग ताबा किती वर्षापासून, 12 वर्षापासून आहे का 30 वर्षापासून आहे, 35 वर्ष झाले जे काय, त्याला तेच प्रूव्ह करावं लागेल. आणि त्याचं ओपन आणि अनडिस्प्युटेड पोझिशन असलं पाहिजे, खुलं आणि शांततामय, मालकाला माहीत असूनसुद्धा काही त्याचा त्रास नाही, खुलं आणि अनडिस्प्युटेड असलं पाहिजे हे पोझिशन. तर अशा प्रकारच्या बाजू आपल्याला न्यायालयामध्ये सिद्ध कराव्या लागतात.
तरच आपल्याला त्या प्रॉपर्टीचा मालक होता येईल. ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. बरेच लोक सांगतात की बुवा आपले ताबा असला म्हणजे आपण मालक होतो, परंतु न्यायालयामध्ये हे 5 तत्व जे शेवटी सांगितले ते त्यामध्ये सिद्ध होणं गरजेचं आहे. त्याशिवाय आपल्याला मालक होता येणार नाही. तर हा व्हिडिओ सर्वांना पाठवा, ज्यांनी ज्यांनी असं Adverse Possession केलेलं आहे, ज्यांना या प्रकारचे काही दावे चालू आहेत किंवा दाखल करायचे आहेत, अशा लोकांना या सर्व सामान्य ज्ञानाची माहिती असणंसुद्धा गरजेचं आहे. कायद्याच्या राज्यामध्ये राहतो, जे कायदे सर्वसामान्य माहिती असावीत अशाच कायद्याची आपण या चॅनलच्या माध्यमातून माहिती घेत असतो. जास्त किचकट कलमामध्ये आपण जात नाही, जास्त judgement supreme court, high court, supreme court जजमेंट्समध्ये सुद्धा आपण जात नाही. त्या कायदे बाबी असतात. तुम्ही जो वकील लावला तो वकील कोर्टामध्ये त्याच्या पद्धतीने कायद्याच्या बाबीचं त्यांना नॉलेज असते आणि त्या पद्धतीने तो कामसुद्धा करत असतो. तर एवढाच प्रयत्न आहे की आपल्याला कायदेविषयक थोडीफार साक्षरता निर्माण व्हावी आणि सर्वांना हा व्हिडिओ पाठवा. आपले चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा, जेणेकरून आणखीन व्हिडिओ त्यामध्ये आपल्याला टाकता येतील आणि कायदेविषयक माहितीसुद्धा आपल्याला मिळत जाईल. थांबूयात. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान, वंदे मातरम.